महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, माण खटावचे आमदार व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना संबंधित महिलेने कट रचून काही राजकीय पुढाऱ्यांच्या करवी कट रचला होता व त्यांचा बीड पॅटर्नप्रमाणे त्यांना राजकारणातून संपवायचं होतं, असं वक्तव्य काल सोलापूरमध्ये केलंय. सोलापूर सोलापूर जिल्ह्यातून आमचे प्रतिनिधी यांनी जयकुमार गोरे यांची बाईट घेतलेली आहे. पाहुयात मंत्री महोदय काय म्हणतायत ते विस्तृतपणे.
वाली कितपत सामील आहे त्याच्यात?
बिलकुल सामील आहेत, आपल्याला लक्षात येईल. आणि मी तर काय सांगेन, मी तुम्हाला त्यांनी कट करताना केलेलं व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, कटातमध्ये चर्चा झालेलं ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्यामध्ये आहे. याच्यामध्ये खूप मोठा प्लॅन होता, म्हणजे बीडची पुनरावृत्ती करण्याचा याच्यामध्ये प्लॅन होता. याच्यामध्ये संबंधितांना अगदी कुणाला तरी कायमच संपवून त्याचं षडयंत्र माझ्यावर रचण्यापर्यंत यांचा प्लॅन होता. वेळ आली की हे सगळं मी सांगेन तुम्हाला आणि हे सगळे पुरावे आताही माझ्या मोबाईल मोबाईलमध्ये आता माझ्याकडे आहे. मग थोडा तपास चालू आहे, तपास होऊ द्या, तपास झाल्यानंतर मी बोलेन त्याचं.
प्रभाकर देशमुखांची तीन तास चौकशी झाली, अजून किती जण आहेत लिस्टमध्ये?
मी आपल्याला नम्रपणे सांगेन की जो प्रकार घडला, ज्या प्रकारासाठी विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहे, ज्याच्यावर आता पोलीस तपास चालू आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की संबंधित प्रकरणामध्ये कोण होतं, कुणी षडयंत्र रचलं याचा तपास पोलीस करतायत. पोलिसांचा तपास चालू असताना मी त्याच्यावर बोलावं असं मला वाटत नाही. तपास झाल्यानंतर मला नक्की बोलायचं आहे याच्यावर, मला मी मला नक्की बोलायचं आहे याच्यावर, मी आपल्याला सांगतोय.
कारण तुमचे
परंतु पोलिसांना त्यांचा तपास करू द्या, वस्तुस्थिती समोर येऊ द्या, मग आल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि जर कोण दोषी नसेल तर त्यांना भ्यायचं काही कारण नाही. अजिबात शंका कुशंका न ठेवता पोलीस चौकशीला सामोरं जावं, पळून पळून विमानानं पळून जायचे काही कारण नाही.
कारण मोठमोठे नेत्यांची नाव मोठमोठ्या नेत्यांची नाव आलीत ना त्यात, सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं, रोहित पवारांचं नाव
नाही काय,
रोहित पवार फोन झाले.
घेतलं.
आता मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलेलं आहे की बाबा हे हे लोक त्यांच्या संपर्कात होती संपर्कात होती पण ऍक्च्युली त्या कटामध्ये कोण कोण सहभागी होती याचाही तपास चालू आहे आणि त्याच्यातल्या काही गोष्टी पुढे आलेल्या असतील.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट.
त्यामुळे कुणाची तर चौकशी चालू असेल, मला माहिती नाही पोलीस कुणाची चौकशी करते, पण नक्की आता भविष्यात चित्र स्पष्ट होईल. फक्त माझं राजकारणी मंडळींना एवढंच सांगणं आहे, बाबांनो माया भगिनींना पुढं करून राजकारण करू नका, मैदानात येऊन आपण राजकारण करू. अशा पद्धतीचं राजकारण हे संस्कृतीला शोभणारं नाही आणि एवढ्या नीच आणि खालच्या पातळीवर राजकारणाच्या याच्यामध्ये जाऊ नये ही माझी भूमिका. आजपर्यंत जयकुमार गोरे कधी केला नाही, पण मी सामना केला या सगळ्या गोष्टीचा सवय आहे, कारण मी सामान्य कुटुंबातला आहे, त्यामुळं मला हे सोसायची सहन करायची सवय आहे. परमेश्वरानं विठुरायानं ती ताकद माझ्यात दिलेली आहे. पण ठीक आहे, विठुराय एवढंही देतो की संकट जरी आली तर संकटातनं मार्ग पण विठुराया माझ्यासाठी तयार करून ठेवलेला असतो विठुरायानं. त्यामुळं आनंद आहे अशा संकटांना सामोरं जाताना.